नमस्कार, मी शोभा जाधव. आज मी तुम्हाला अगदी इतकी सोपी रेसिपी दाखवणार आहे ना की आपण अगदी पाच ते पाच मिनिटाच्या आत आपण ती रेसिपी करून तयार करू शकतो. तर सर्वप्रथम मी दाखवते तुम्हाला अशा प्रकारच्या शेवया असतात ज्या की उन्हाळ्याच्या सुट्टीत बनवल्या जातात. तर आमच्या जाऊबाईंनी पाठवल्या आहे गावावरून. तर त्या अशा गव्हाच्या शेवया बनवतात आणि अशा शेवया बनवून डबा भरून ठेवून देतात. मग जेव्हा आपल्याला करायच्या असतील ना तर त्या काढायच्या आणि त्या अशा स्वच्छ अशा निवडून, फक्त निवडून घ्यायच्या, आतमध्ये काय आहे का खडा वगैरे, आणि त्या अशा आपण तयार करायच्या. आणि पूर्वी अशी पद्धत होती म्हणजे की नवीन जोडपं असेल, लग्न झालेले नवरा नवरी असतील आणि गावी ते बोलवतात त्या त्यांना चहा पाण्याला वगैरे, तर त्यावेळेस ह्या शेवया वेळून त्यांना देतात. म्हणजे ह्या रेसिपीला शेवया वेळणे असं म्हणतात. वेळणे म्हणजे शेवया, शेवयांची ती रेसिपी आहे. तर आज मी तुम्हाला ती नवीन रेसिपी दाखवणार आहे, शेवया वेळणे. म्हणजे रेसिपी जुनीच आहे, फक्त मी तुम्हाला तिची माहिती करून देणार आहे. आणि परत ह्या रेसिपीचा फायदा असा आहे की समजा आपण प्रवासावरून आलो आणि आपल्याला असं खूपच थकल्यासारखं होतं आणि पटकन काय स्वयंपाक करायचा आणि भूक पण लागलेली असते आणि तेवढं आपल्याकडे बनवण्याला वेळ पण नसतो, तर अशा वेळेससुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ही रेसिपी असं आहे की आपण आता समजा आपल्याला हे डाएट कॉन्शियस पण रेसिपी आहे, डाएट मेंटेन करण्यासाठी पण आपण ही वापरू शकतो. कारण की जेव्हा समजा आपण एखाद्या वेळेस डिनर स्किप केलं डिनर स्किप केलं त्याच्याऐवजी आपण ही रेसिपी बनवून आपण खाऊ शकतो. तर असे याचे भरपूर छान छान असे फायदे आहेत. तर मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तर चला सुरुवात करूया आपण रेसिपी बनवण्यासाठी. तर शेवया वेळणे असं ह्या रेसिपीचं नाव आहे. तर आता मला साहित्य कसं लागणार आहे हे मी पातेलं घेतलेलं आहे. पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे दोन तांबे भरून मी असं पाणी घेतलेलं आहे. तर त्यात आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आणि शेवया काढून मी एका ताटलीमध्ये घेतलेल्या आहेत. तर जेव्हा असं पाणी गरम होणार तेव्हा आपण शेवया त्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि मला साहित्य असं लागणार आहे की दूध, मी दूध गरम करायला ठेवलं आहे एका गॅसवर, आपण दूध गरम करायला ठेवूया. हे पण कमी गॅसवर ठेवूया. आणि अगदी सिंपल म्हणजे मला थोडीशी साखर लागणार आहे. तर रेसिपी बनवताना साखर नाही घालायची, जेव्हा आपण खाणार ना तेव्हा आपण दूध आणि साखरेचा यूज करायचा. हे फक्त बॉईल करायचं आहे. तर पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकता पाणी गरम झालेलं आहे. आता त्यात मी शेवया टाकते. अशा प्रकारे हे सगळे शेवया आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. ही शेवया वेळणे त्याची प्रोसेस आहे. तर पाण्यामध्ये शेवया टाकून झाल्यावर थोड्या हलक्या हाताने हलवायचे.
हे पाणी गरम झाल्यानंतर आपण टाकलेलं आहे आणि आता फक्त एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत. बघू शकता इथे शेवयांना एक उकळी आलेली आहे आणि शेवया आपल्या बऱ्यापैकी उकळत आहेत. तर ते अगदी खूप नाही उकळवायचं आहे. आता ऑलमोस्ट शिजलेले आहेत. एक उकळी आली, गरम पाण्यात टाकलेलं असतं आपल्या, तर ते एक एखादा सेकंदभर जरा उकळू द्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. ऑलमोस्ट शेवया उकळलेले आहेत. तर थोडं मिनिटभर उकळू द्यायचं. आता आपण गॅस बंद करूया. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. नंतरची प्रोसेस अशी आहे, आता हे उकळलं आहे ना पाणी, शेवया शिजले आहेत ऑलमोस्ट, ते आपण मिनिट मिनिटभराच्या आतच होतात हे सगळं. तर आपण आता पुढची स्टेप करणार आहोत. अशी चाळणी घ्यायची आहे, खोलवाली असते तशी. हे एक आपण मोठं भांडं घेऊया, चाळणी घेऊया आणि ह्या शेवया ह्याच्यामध्ये ओतायच्या. ह्या पद्धतीने अशा शेवया गाळून घ्यायच्या, म्हणजे पाणी सगळं गाळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ह्या ह्या शेवया आपण खाऊ शकतो. पूर्ण पाणी निथळेपर्यंत ठेवायचं आहे आणि थोडा पंखा चालू केलेला आहे मी, म्हणजे ते थोड्या थंड होणार. तर पाच एक मिनिटानंतर त्या थंड होतात. हे बघा, एवढं पाणी असं ते निथळून आलेलं आहे, तर ते टाकून द्यायचं आहे, ते काय आपल्याला वापरायचं नाही. आणि ह्या आता आपल्याला खाण्यायोग्य झालेले आहेत. तर आता खातानाची प्रोसेस तुम्हाला सांगते, खा खायची पद्धत सांगते. आता ऑलमोस्ट थंड थंड झाले. थंड झाल्यानंतर एका डिशमध्ये घ्यायचे आहे आणि खूप सुंदर लागतात. गव्हा गव्हाच्या याच्यापासून बनवलं, बरेच जणांना माहीत पण असेल. जाड शेवई घ्यायची आहे आणि बारीक आपण खीर वगैरे करायला कसं बारीक शेवई घेतो, तसं आता ह्या ह्या प्रोसेसमध्ये जेव्हा शेवया वेळतो आपण तेव्हा जाड जाड शेवया असतात, त्या गावी बनवतात. तर याच्यावर थोडंसं दूध टाकायचं आहे.
आणि थोडी जशी तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणामध्ये साखर घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला खायचं आहे. तर नक्की करून बघा आणि वेगळी अशी रेसिपी आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.